प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही हत्तुरे नगर येथील श्री दत्त मंदिर देवस्थान इथं दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. दत्तगुरूंच्या जयघोषानं अवघं वातावरण दुमदुमून गेलं होतं.
सोलापूर शहर परिसरात मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्तानं शहर परिसरातील दत्त मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापुरातील होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या श्री दत्त मंदिर देवस्थान इथं अंकुलकर दादा आणि भाऊ थावरे यांच्या आशीर्वादानं आणि देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. श्री दत्त जयंती सप्ताहाअंतर्गत वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती दिनी सकाळपासूनच श्री दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी चार ते सायंकाळी सहा दरम्यान उळे इथल्या हरिभक्तपरायण मन्मथ महाराज यांचं गुलालाचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. आपल्या कीर्तनातून त्यांनी उपस्थित भक्तगणांना अलौकिक अशा आनंदाची अनुभूती दिली. आपल्या रसाळ वाणीतून श्री दत्त जन्माचा महिमा सांगताना सर्वांनाच भारावून सोडलं.
ऐका दत्तात्रयाख्यान, पार्वतीशी बोले त्रिलोचन, सकळ पतिव्रता माझी पूर्ण, अनुसया जाण पतिव्रता. नाथ महाराजांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. पार्वती, जेवढे जेवढ्या पतिव्रता स्त्रिया आहेत त्या स्त्रियांमध्ये त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ पतिव्रता स्त्री कोण असेल तर अनुसया आहे. अत्रि ऋषीची पत्नी म्हणजे अनुसया, ती पतिव्रता आहे. असं ज्या वेळेला शंकर परमात्मा बोलले त्या वेळेला मात्र पार्वतीला हसू आलं बरं का. ऐकोनी शिवाची वाणी, गदगदा हसे भवानी, आम्हा तिघेवरती श्रेष्ठ कोणी असे ना. पार्वती मातेला असं बोलल्यानंतर पार्वती मातेला मोठं हसू आलं आणि पार्वती माता म्हणू लागल्या, देवा काय जाणता म्हणले तुम्ही, त्रिभुवनामध्ये सर्वश्रेष्ठ आम्ही फक्त तिघी जणच आहे.
या कीर्तनानंतर मंगलमय अशा वातावरणात गुलालाचा कार्यक्रम झाला. यावेळी अत्यंत उत्साहात पाळणा झाला आणि त्यानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषानं अवघं वातावरण दुमदुमून गेलं होतं.
अनुसयानी तरुणी वेळ पाहुनी ऐसा समय काळ, पणाची प्रार्थना केली तत्काळ, तिन्ही देवास केले ओवाळ जो बाळा जोडे, तिन्ही देवास केले ओवाळ.
जो बाळा जोरे.
हत्तुरे नगर परिसरासह आजूबाजूच्या परिसरातील असंख्य भक्तगणांनी मोठ्या संख्येनं या सोहळ्यासाठी उपस्थिती लावली होती. रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी भक्तगणांची गर्दी झाली होती. यंदा एकतीसावं वर्ष असल्यानं मंदिराची विशेष आणि लक्षवेधी सजावट करण्यात आली होती. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही दीपक हरवाळकर यांनी मोफत स्पीकर आणि मंडप उभारून श्री दत्तगुरूंच्या आणि स्वामींच्या चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण केली. दरम्यान बुधवारी सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत हरिभक्तपरायण श्याम महाराज जोशी यांचं काल्याचं कीर्तन होऊन आरती करण्यात आली. त्यानंतर दुपारी एक ते तीन या दरम्यान भक्तगणांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री दत्त मंदिर देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी, माधुरी कुलकर्णी, अमित कुलकर्णी, विराज भावार्थी, मानसी वाघ, मृणाल देशपांडे, राजू मळेकर, संजय पवार महाराज, सुयश विरपे, प्रभुलिंग भिंगे, मारुती मिसाळ, डी पी इनामदार, अप्पा कोल्हे, काशीनाथ कारंडे, अथर्व अग्निहोत्री, दिलीप कुलकर्णी, भारत नकाते, अंकुश देवकते, योगीराज भांबुरे, शाहू डोंगरे यांच्यासह अन्य भक्तगणांनी परिश्रम घेतले.